स्त्री हाच खरा ग्राम विकासाचा आत्मा, मिनलताई दामधर. जामोद मराठा दर्शन न्यूज. दिनांक सप्टेंबर 20 रोजी जामोद येथे मिनलताई समाधान दामधर यांनी आयोजित केलेला मोफत गरबा इव्हेंट संपन्न झाला. सदर गरबा इव्हेंटमध्ये 700 पेक्षा अधिक महिला सहभागी झाल्या. गरबा इव्हेंटमध्ये गरबा क्वीन म्हणून दुर्गा मिसाळ यांनी बहुमान मिळवला. प्रथम बक्षीस पूजा धुर्डे, द्वितीय बक्षीस कीर्ती तेलंगरे, तृतीय बक्षीस प्रांजल धर्मे यांनी पटकावले. याव्यतिरिक्त गरबा इव्हेंटमध्ये प्रोत्साहन म्हणून 20 महिलांना विविध गिफ्ट देण्यात आले. गरबा इव्हेंट पूर्वी 4 दिवसीय मोफत गरबा वर्कशॉप आयोजित करण्यात आला होता. सदर वर्कशॉपमध्ये ट्रेनर सौ. माधुरी दातीर मॅडम यांनी 4 दिवस ट्रेनिंग देऊन महिलांना इव्हेंट करिता तयार केले. दररोज 150 पेक्षा अधिक महिलांनी गरबाचे ट्रेनिंग घेतले. स्त्री ही केवळ सौंदर्याची मूर्ती नसते, तर ती संयम, प्रेम आणि त्यागाची परिसीमा असते, असे मत मिनलताई दामधर यांनी व्यक्त केले व स्त्री हाच खरा ग्राम विकासाचा आत्मा असल्याचे सांगितले. यावेळी बोलताना आरतीताई पालन यांनी जामोद येथे पहिल्याच वर्षी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद व भव्य आयोजन आश्चर्यचकित करणारे होते, असे मत व्यक्त केले. तर जयश्री सौदागर यांनी बोलताना मिनलताई दामधर ह्या ग्रामीण महिलांना दिशादर्शक ठरतील असा विश्वास व्यक्त केला. गरबा इव्हेंटच्या अध्यक्षस्थानी जामोद गावचे प्रथम नागरिक लोकनियुक्त सरपंच सौ गंगूबाई दामधर, तर निरीक्षक म्हणून साईमंगल गरमेंट जळगावच्या संचालिका जयश्री ताई सौदागर, गरबा ट्रेनिंग सेंटरच्या संचालिका आरतीताई पलन, रजनी मेक ओव्हर पार्लरच्या संचालिका सौ रजनी प्रतीक हिस्सल, कल्पतरू ड्रेसेसच्या संचालिका आशाताई ताडे, इव्हेंटच्या आयोजक सौ मिनलताई समाधान दामधर होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माधुरीताई दातीर यांनी तर प्रस्तावना व आभार प्रदर्शन मिनलताई दामधर यांनी केले. कुठल्याही प्रकारची फी न घेता मोफत 4 दिवसीय वर्कशॉप व भव्य गरबा इव्हेंटचे आयोजन बाबत संपूर्ण परिसरात मिनलताई दामधर यांचे कौतुक होत आहे.